श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. उद्या आषाढी एकादशी आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आज आषाढी एकादशी निमित्ताने एक उपवासाची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक छोटी वाटी भगर घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याची पावडर, हिरवी मिरची पावडर आणि बटाटा घेतलेला आहे. भगर मी अगोदर हलकंसं भाजून घेतलेलं आहे आणि नंतर धुवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी भगराचा कच्चेपणा घालवलेला आहे, जास्त पण भाजून घ्यायचं नाही आणि नंतर धुवून घेतलेला आहे स्वच्छ. आता आपण एका टोपमध्ये तेल टाकूयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकूयात. ते आपल्याला तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये बारीक आकारात कट करून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. बटाटा पण चांगला आपल्याला असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आपण केव्हा पण भगराची खिचडी करते वेळेस आपण लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरची पावडर वापरत असू तर ते थोडं कमी प्रमाणात वापरायचं, कारण जो भगराचा फ्लेवर आहे तो आपण कमी साध्या प्रमाणात तिखट बनवलं तर खूप टेस्टी लागतो. आता मी इथे शेंगदाण्याचा पावडर टाकलेला आहे. शेंगदाणे ऑलरेडी मी भाजलेले होते आणि नंतर वाटलेले होते, त्यामुळे आपल्याला शेंगदाण्याची पावडर जास्त भाजायची गरज नाही तेलामध्ये. आता आपण 1 वाटी वरीचे तांदूळ किंवा भगर घेतलेला आहे, तर मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी करत आहे. इथे आता आपण मीठ टाकून घेऊयात. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले वरीचे तांदूळ टाकणार आहोत यामध्ये. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तर अशा प्रकारे मी चमच्याने पाणी नितळून असं तांदूळ टाकून घेत आहे, वरीचे तांदूळ. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, वाटीत थोडंसं पाणी राहिलेलं आहे, फक्त तांदूळ तांदूळ असे मी टाकलेले आहेत. आणि आता सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम हाय ठेवणार आहोत आणि 2-3 मिनिटांनी आपल्याला मीडियम फ्लेम करून चांगले शिजवून घ्यायचे आहेत वरीचे तांदूळ.
अशा प्रकारे खूप लवकर शिजतात, जास्त वेळ लागत नाही. थोडेसे कच्चे आहेत. आता आपण याला परत 1-2 मिनटं शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता थोडंसं खिडकीतनं हवा येत आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम थोडी हलत आहे. बघू शकता तुम्ही आता आपले तांदूळ छान शिजले गेलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते भगराची खिचडी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर मस्त आपली अशी ही उपवासासाठी आषाढी स्पेशल भगराची खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.